नमस्कार मित्रांनो, हे आहेत विद्यार्थी आणि दुपारच्या सुट्टीमध्ये अ, यांनी स्वतःचीच एक बाजारपेठ तयार केलेली आहे. आणि याच्यावरून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवती की आनंद घेण्यासाठी कुठल्याही पैशाची गरज नसते किंवा मोठ्या मोठ्या खेळणीच असाव्यात असं काही नाही. असेल त्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला आनंद घेता आला तर आपलं जीवन नक्कीच आनंदी होत असते. हे या विद्यार्थ्यांकडून खरंच शिकण्यासारखं आहे. बघा, यांनी आता काय केलंय तू गुंजन? भाजीपाला बाजार विक्रीला आहे, विक्रीला ठेवलंय. काय आहे तुझ्याकडे विकायला?
हो काय फुलं विकायला, हो काय तिकडे काय काय विकायला.
हां हां, हे कोणाचे? हे कोणाचे? हां, पहा किती भारी.
बस खाली, खाली बस, तिथे बस.
काय काय विकायला सांग बरं.
काय काय तुझ्याकडे विकायला?
हं? बा फुलं,
फुलं आहे, भाजी आहे,
फळं, म्हणजे त्यांनी असं स्वतःच्या कल्पनाशक्तीने तयार केलंय. तुझ्याकडे काय आहे विक्रीला? भाजी. हे काय भाजी आहे ना? हां, पहा गणेश भाजी विकतोय.
हे बघा, हे
हे पहा किती आनंद आहे.
हे बघा, हे हे बाजारपेठ तयार केली, काय म्हणतात त्याला?
हां, तुमच्याकडे कितीही पैसे असेल तरी असा आनंद तुम्हाला कदाचित घेता येईलच असं नाही.
इकडून घ्या, इकडून इकडून घ्या. हे बघा, हे
पहा, आहे त्या परिस्थितीमध्ये पहा बाजारपेठेची मूळ इमारत बनवली.
बाजाराची मूळ इमारत.
आणि काय आहे माधुरी, मला सांग बरं, काय बनवलंय? काय हे घर बनव. हां हां, हे घर आहे पहा. आणि अशा प्रकारे किती आनंद घेत आहेत ते. पान आहेत का? पान आहेत ते, म्हणजे खायचे पानं का? हां हां, पहा किती हसरे चेहरे, आनंदी आणि आपल्या कार्यामध्ये मग्न आहे प्रत्येकजण. आनंद असा घेता आला पाहिजे. हे सर, काय वाटतंय तुम्हाला याच्यावर? काय वाटतंय तुम्हाला हे पाहून?
कल्पनाशक्तीचा विकास. बाजारामध्ये गेल्यानंतर काय करत असतील हे प्रत्यक्ष स्वतःच ते बाजारामधल्या वस्तू इथं मांडतात. आई वडिलाबरोबर कधीतरी गेलेले असते, त्यांनी पाहिलेलं असते, भाजी असते, वेगवेगळे फळं असतात, फुलं असतात.
हां हां, येस येस येस.
त्यांनी एकाच प्रकारची वनस्पती असतील, त्याच्याच फुलं म्हणून खेळतात, पानं म्हणून खेळतात, त्यांच्या त्यांच्या मनातच सुरू आहे.
हां, म्हणजे बाजारमध्ये वेगवेगळ्या कशा वस्तू येतात त्या त्यांनी म्हणा.
कल्पनाशक्तीचा विकास.
खूपच छान सर, अतिशय आनंद वाटला.
ठीक आहे, पैसे पण देतात ते,
हां, आणि खरेदी करताना ते असे फुकट घेत नाहीत एकामेकाकडून.
पैशांची देवाणघेवाण.
हां, त्यांचं व्यवहार, व्यावहारिक ज्ञान आणि व्यवहार कौशल्य. आता हे पाहू आपण. हं.
घे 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 घे, बस खाली खाली बस, खाली बस, घे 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 त्याच्याकडून घे, काय घ्यायचं ते, बस खाली खाली बस.
तुमचं चालू राहू द्या, चालू राहू द्या, काही नाही, चालू राहू द्या. हां, पहा त्यांनी त्याला दोन पानं दिलेत.
पैसे दे
हां, आणि त्यांनी त्याच्याकडून काहीतरी घेतलं, म्हणजे पैसे दिलेत. हां, चालू ठेवा आपला, चालू ठेवा. तू खायचं चालू ठेव. कवट सुरू झाले ना? हां ऐश्वर्या, हे पहा इथं पण एक व्यवहार
पाडलं रे.
पहा, पैशासाठी जे पॉकेट बनवलंय हे बा, प्लास्टिकचा ग्लास वापरलाय. <laughs> हा?
फुलं द्या मला, फुलं द्या. तू कोणाचं आहे?
करा.